चेहऱ्यावर भरपूर अशी टॅनिंग झालेली आहे, चेहरा हा निस्तेज झालेला आहे, भरपूर असे उपाय केले पण काही एक फरक पडत नाही. तर चला आजची ही रेमेडी फक्त तुमच्यासाठीच आहे आणि खूपच अशी इफेक्टिव्ह रेमेडी आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर आजची ही रेमेडी तयार करण्यासाठी आपल्याला एक टोमॅटो लागणार आहे आणि लक्षात ठेवा या ठिकाणी आपल्याला पूर्ण लाल टोमॅटो घ्यायचा आहे, पिकलेला असा टोमॅटो घ्यायचा आहे, जेणेकरून याचा इफेक्ट आपल्या चेहऱ्यावर खूपच जास्त आपल्याला बघायला मिळेल. तर या ठिकाणी दोन भागामध्ये टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला या अर्ध्या टोमॅटोवर मध घालायचं आहे आणि मग आतपर्यंत मध आपल्याला टोमॅटोमध्ये घालायचं आहे. तर चेहऱ्याला आपल्याला आधीच फर्स्ट म्हणजे क्लिन्जिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरची dead skin, white white head किंवा ब्लॅक हेड्स वगैरे सगळे रिमूव्ह व्हायला मदत होईल. आणि टोमॅटो मध्ये ब्लिचिंग प्रॉपर्टीची भरपूर जास्त प्रमाणात असते. परत नॅचरल क्लिन्झरचं देखील का काम हे टोमॅटो करत असतो. तर या ठिकाणी नेक्स्ट म्हणजे आपल्याला कस्तुरी हळद यामध्ये यावर टाकायची आहे. लक्षात ठेवा किचनमधली हळद आपल्याला अजिबात पण घ्यायची नाही आहे, कारण ती आपल्या चेहऱ्यावर रिॲक्शन देखील करू शकते. तर चला या ठिकाणी मध आणि हळद घातल्यानंतर आपल्याला आता चेहऱ्याला क्लिन्जिंग करून घ्यायची आहे. तर चेहरा आधी स्वच्छ वॉश करून घ्या, थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला चेहऱ्यावर हे अप्लाय करायचं आहे. तर सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला चेहऱ्यावर मसाज द्यायची आहे. यामुळे काय होईल की आपल्या चेहऱ्यावरची जेवढीही डेड स्किन असेल किंवा काळे डाग असतात किंवा सुरकुते असतात ते रिमूव्ह व्हायला मदत होत होत असते. त्याचबरोबर जी टॅनिंग आपल्या चेहऱ्यावर आलेली असते, भरपूर वेळा उन्हामध्ये उन्हामध्ये गेल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर जी टॅनिंग होत असते ती रिमूव्ह व्हायला टोमॅटो हा खूपच जास्त हेल्पफुल असतो. त्याचबरोबर आपण यामध्ये मध ॲड केलेलं आहे, जे की नॅचरल मॉइश्चरायझरचं देखील काम करत असतं. जर का तुमची स्किन ड्राय असेल तर मध तुमच्या चेहऱ्यासाठी खूपच जास्त हेल्पफुल आहे. तुमची त्वचा अतिशय तुकतुकीत यामुळे होणार आहे. तर चला आता दोन ते तीन मिनिटांनंतर मसाज केल्यानंतर चेहरा आपल्याला थंड पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे. तर ग्लो तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पूर्ण डेड स्किन यामुळे रिमूव्ह होत असते. तर नेक्स्ट म्हणजे आपल्याला फेस मास्क तयार करायचा आहे. जो अर्धा टोमॅटो आपण साईडला काढून ठेवलेला होता त्याचा ज्यूस आपल्याला एका बाउलमध्ये काढायचा आहे. तर आपल्याला टोमॅटो या ठिकाणी किसून घ्यायचा नाही आहे, आपल्याला पल्प लागणार नाही आहे, फक्त त्याचा ज्यूस आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तर छान असा टोमॅटोचा ज्यूस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सीचं प्र प्रमाण हे भरपूर जास्त असतं, ते आपल्या स्किनसाठी व्हाईटनिंगचं किंवा ब्राईटनिंगचं देखील काम क करत असतं. त्यामुळे टोमॅटोचाच आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. तर टोमॅटोचा ज्यूस काढल्यानंतर यामध्ये आपल्याला मध ॲड करायचं आहे.
तर मध घातल्यानंतर आपल्याला छान असं हे आता मिक्स करून घ्यायचे, छान असं हे फेटून घ्यायचं आहे. तर हे मध मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, त्यामुळे थोडं घट्ट झालेलं आहे. तर तर त्या त्यासाठी एक ते दोन मिनटासाठी मी छान असं ते फेटून घेतलेलं आहे. तर नेक्स्ट म्हणजे आपल्याला याच्यामध्ये मुलतानी माती ॲड करायची आहे. तर साधारणतः अर्धा चमचा यामध्ये मुलतानी माती पावडर मी घालते. तर तुम्ही यामध्ये तुमच्याकडे जर का क साबूत मुलतानी माती असेल किंवा जे मुलतानी मातीचे खडे असतात ते देखील तुम्ही कुटून याच्यामध्ये त्याचं पावडर करून टाकू शकतात. नाहीतर ऑनलाईन अशा प्रकारचे मुलतानी मातीचे पाऊस येत असतात ते देखील तुम्ही परचेस करू शकता. तर नंतर यामध्ये आपल्याला एक चमचा बेसन पीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर एक चमचा एवढं गुलाबजल आपल्याला ॲड करायचं आहे आणि छान असं हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही जी रेमेडी आहे मी तुम्हाला सांगते किंवा हा फेस पॅक तुम्हाला सांगते, ती चेहऱ्यावरचं इन्स्टंट चेहऱ्यावर तुमचे इन्स्टंट ग्लो येण्यासाठी तर खूप हेल्पफुल आहेच, पण त्याचबरोबर चेहऱ्यावर जर का तुमचे सुरकुते असतील, फाईन लाईन्स असतील ते तुमच्या कमी करण्यासाठी मुलतानी माती ही खूपच जास्त इफेक्टिव्ह असते. तर चला यामध्ये आपल्याला नंतर लगेच कस्तुरी हळद यात ॲड करायची आहे. तर आता ही याची स्मूथ अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता या ठिकाणी छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आणि क्वांटिटी तुम्ही तुम्हाला जर का हातापायांना देखील ही रेमेडी अप्लाय करायची आहे असेल तर तुम्ही क्वांटिटी यापेक्षा डबल देखील घेऊ शकतात. मी फक्त चेहऱ्याला अप्लाय करते, त्यासाठी मी त्या त्या प्रमाणामध्ये तुम्हाला क्वांटिटी सांगितलेली आहे. तर हातापायांवरची टॅनिंग दूर करण्यासाठी देखील हा मास्क खूपच जास्त इफेक्टिव्ह आहे. तर चला आता हे चेहऱ्यावर आपल्याला अप्लाय कसा करायचा आहे ते बघून घेऊया. तर या ठिकाणी लोअर टू अपर डायरेक्शनमध्ये आपल्याला हा मास्क चेहऱ्यावर अप्लाय करायचा आहे. तर मुलतानी माती ही आपल्या चेहऱ्यावरच्या सगळ्या प्रॉब्लेमचे सोल्युशन आहे. आपल्या चेहऱ्यावर जेवढ्या देखील समस्या असतील, चेहऱ्याच्या स्किन प्रॉब्लेम असतील, त्यासाठी मुलतानी माती ही खूपच जास्त इफेक्टिव्ह असते, कारण तिच्यामध्ये भरपूर जास्त औषधीय गुणधर्म असतात. त्यासाठी मुलतानी माती तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीची तुम्ही या ठिकाणी यूज करू शकतात. लक्षात ठेवा, मार्केटमध्ये केमिकल रहित देखील मुलतानी माती येते, ती अप्लाय चेहऱ्यावर यूज करायचं टाळा, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर रिॲक्शन देखील होऊ शकतात. त्यासाठी तुम्ही ऑनलाईन आयुर्वेदिक जे मुलतानी माती मिळते त्या ती तुम्ही यूज करू शकतात. तर या ठिकाणी पंधरा मिनिटभर फेस पॅक हा चेहऱ्यावर अप्लाय झाल्यानंतर चेहरा आपल्याला थंड पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा चेहऱ्यावर ग्लो येतो आणि चेहरा एकदम आपला फ्रेश होतो असं होत असतो यामुळे, आणि चेहऱ्यावर अतिशय कूलिंग इफेक्ट आपल्याला जाणवत असतो, कारण मुलतानी माती ही ऑलरेडी चेहऱ्यावर लावल्यानंतर खूपच जास्त थंड आपल्या चेहऱ्यावर वाटत असतं. तर फेस पॅक अप्लाय झाल्यानंतर, चेहरा वॉश झाल्यानंतर आपल्याला स्किन केअर करायचं कधीही विसरायचं नाही आहे. चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचं विसरू नका. यामुळे तुमच्या चेहऱ्याची त्वचा ही खूपच जास्त हायड्रेट राहते. जर का तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्ही जेल बेसमध्ये मॉइश्चरायझर यूज करा. जर का तुमची ड्राय स्किन असेल तर क्रीम बेसमध्ये तुम्ही मॉइश्चरायझर यूज करा. त्यासाठी पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर देखील मॉइश्चरायझर देखील खूपच जास्त बेस्ट आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या स्किन अनुसार तुम्ही मॉइश्चरायझर लावू शकतात. तर बघू शकताय तुम्ही चेहऱ्यावर लगेच इन्स्टंट ग्लो येतो आणि खूपच चांगल्या प्रकारे आपलं हे डी टॅन फेशियल होऊन जात असतं. तर नक्की ही रेमेडी रेमेडी तुम्ही ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला ही रेमेडी आवडली असेल किंवा ही आजचा हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओवर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेमेडीसोबत. बाय.